नमस्कार रसिक मायबापांनो, मी प्राध्यापक सतिश देवपुरकर, पुणे. आज इथं या पेजवर गझल मना मनातली या पेजवर एक गझल सादर करणार आहे. परंतु तत्पूर्वी या सुप्रसिद्ध पेजचे जे संपादक आहेत, संचालक आहेत, संपादक आहेत, <clears throat> श्रीयुत कविकुमार, आमचे स्नेही आदरणीय जीवन ताम्हाणे यांचे प्रथम मी हार्दिक अभिनंदन करतो, कारण ते आणि त्यांचे तमाम सहकारी मिळून या पेजवर महाराष्ट्रातले अत्यंत सुंदर सुंदर गझल लिहिणारे गझलकार यांना ते पेश करतात आणि ती एक फार मोलाची गोष्ट आहे. आत्ता नुकतंच त्यांनी या पेजवर दर आठवड्याला एक याप्रमाणे गझलचे व्हिडिओ द्यायला पण सुरुवात केलेली आहे. ती फार मोलाची गोष्ट आहे. <clears throat> मी आमचे स्नेही कविकुमार यांचे आभार मानतो की त्यांनी मला या सुप्रसिद्ध गझल पेजवर माझी एक गझल सादर करण्याची संधी मला दिली आणि कविकुमार आणि त्यांचे सर्व सहकारी यांना त्यांच्या कार्याकरता, या गझल कार्याकरता शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांना आभाळभर शुभेच्छा देतो आणि त्यांना अनेक आशीर्वाद देतो. आणि आता मी माझी एक गझल सादर करतो आहे, तर ऐका गझल. म्हटलं असं आहे, सुप्त अवस्थेमध्ये स्वप्ने सर्व जळाली, सुप्त अवस्थेमध्येच स्वप्ने सर्व जळाली, वास्तवा तुझी आत मला केव्हाच कळाली, वास्तवा तुझी आत मला केव्हाच कळाली, सुप्त अवस्थेमध्ये मध्येच स्वप्ने सर्व जळाली, वास्तवा तुझी आत मला केव्हाच कळाली. आणि शेर असं आहे की दवबिंदू की नव आशेची फुलपाखरे, दवबिंदू की नव आशेची फुलपाखरे, रविकिरणांचे पाय वाजले सर्व उडाली, रविकिरणांचे पाय वाजले सर्व उडाली. आणि शेर असं आहे, चंद्र थांबला फुले चांदण्याची वाहाया, चंद्र थांबला फुले चांदण्याची वाहाया, प्रेमाची शवयात्रा अंती जशी निघाली, प्रेमाची शवयात्रा अंती जशी निघाली. आणि अजून एक शेर असा की आता कोठे जाग तटाला आली आहे, आता कोठे जाग तटाला किनाऱ्याला आली आहे, पुसतो आहे कुठे नेमकी नाव बुडाली, पुसतो आहे कुठे नेमकी नाव बुडाली. आणि एक शेर असा आहे, कुठे स्थान कोणाचे असते अढळ माणसा, कुठे स्थान कोणाचे असते अढळ माणसा, तुटता तुटता एक तारका हेच म्हणाली, तुटता तुटता एक तारका हेच म्हणाली. आणि शेर असा आहे, घोर कशाला उगा जीवाला तुझिया लावू, घोर कशाला उगा जीवाला तुझिया लावू, म्हणून कळवत नव्हतो माझी तुला खुशाली, म्हणून कळवत नव्हतो माझी तुला खुशाली. आणि म्हणून ना वाटले कशाचे कौतुक मजला, म्हणून ना वाटले कशाचे कौतुक मजला, सगळे काही झाले पण ते अरे अकाली, सगळे काही झाले पण ते अरे अकाली. आणि शेर सहन होतना आता गारठा दुराव्यातला, सहन होतना आता गारठा दुराव्यातला, पांघरतो मी आठवणींच्या तुझ्या दुशाली, पांघरतो मी आठवणींच्या तुझ्या दुशाली. आणि शेर आहे, वाऱ्यावरती विरलो नव्हता उपाव दुसरा, वाऱ्यावरती विरलो नव्हता उपाव दुसरा, सुगंध मी ज्याला नव्हता कोणीही वाली, सुगंध मी ज्याला नव्हता कोणीही वाली. आणि शेवटचं शेर आहे, शिंतोडे कोणाच्या रक्ताचे हे उडले, शिंतोडे कोणाच्या रक्ताचे हे उडले, नभामध्ये वेगळीच दिसते आहे लाली, नभामध्ये वेगळीच दिसते आहे लाली, सुप्त अवस्थेमध्येच स्वप्ने सर्व जळाली, वास्तवा तुझी आच मला केव्हाच कळाली, वास्तवा तुझी आच मला केव्हाच कळाली. धन्यवाद.